असा रस्ताच नाही. तर आता तरी एकदमच पूर्ण थांबा, ही अल्ट्रा वाईडवर आहे, वन एक्स वर घेतो. हा आता बघा तुम्ही, इमान सुन्या इमान पकड, लय बेकार आपदा व्हायला लागले.
हॅलो हॅलो,
सोड घेऊन जा. हाय ग, वर चालले
काय हे म्हण चालते.
टाइमलेप्स नाही संध्या, व्हिडिओ येते, व्हिडिओ चालू आहे.
मी शिवाय द्यायला लागले.
असू दे, बघू जरा.
बोगदा हेच ना उभं ओव्हर दिसते ओव्हर.
हाय ग, आता लयतले शंभर मीटर चढलोय, त्यातच आमचा दम भरला.
अजून किती आहे? अजून किती आहे?
मग आज तर प्लॅन चालू होता हरिहरगडला, पण इथे नीट चढणं होईना.
नाही रे बाबा, थांबा जरा जरा थांबा.
होत नाही का?
हे तिकडे बघ काय दिसतंय का?
तिथे हेलिकॉप्टर चालू आहे, चालू नाही चाललंय.
क्रिकेट मॅचेसला जाऊ चला. हे चला मागे क्रिकेट मॅचेसला जाऊ.
कसं वाटलंय? भारी वाटायलंय का?
अडकशील चल.
माझ्या मोबाईलमध्ये आता चार्जिंग कमी आहे, म्हणजे हाय तरी एक सत्तर आहे. तर ह्याला विचारलं चार्जिंग किती तुझ्या मोबाईलमध्ये, तर म्हणते कमी आहे. किती आहे सध्या चार्जिंग?
नव्वद आहे, दहा टक्के कमी आहे. पण सुद्धा हात लावाय ना मोबाईलला.
मुलांना लिंबू पाणी घ्यायचंय का?
नको नको मावशी,
नाही मावशी, आत्ता खाली पिऊन आलोय.
का बरं? कुठं?
खाली
येताना येताना मावशी येतो तुमच्याकडे.
ते म्हाताऱ्याकडं.
हा
कशाला, आपलं ताजं आरोचं पाणी असतं, इकडे यायचं ना.
येताना येतो.
चालेल चालेल चालेल, वरती येऊ नका.
नाही वरती नाही घेत, तुमच्याकडे येतो. This is a marketing skill. कशी आहे मार्केटिंग? आजी जी पूर्ण वर पण गेलो ना, एवढं भारी व्ह्यू येतोय. दिवा ढकलून खाली. काय म्हणला? <laughs> काय म्हणतोय?
झाड घेऊन जाऊ.
भावांनो, एवढा अवघड रस्ता आहे, असं कमीत कमी दीड दोन फुटाच्या पायऱ्यात तुम्ही बघू शकताय. असं पूर्ण अजून नीट पूर्ण वर पण गेलो नाही, एवढं वाईट घाम आलाय. व्ह्यू तर एक नंबर येतो, तुम्ही बघू शकता. इकडं वर जातोय, इकडं कुठं जात नाही ते माहित नाही, तरी पण चाललोय काहीतरी वेगळं.
काय खायला मर रे बाबा.
ए येसन म्या, व्ह्यू भारी येते एक नंबर. हा हा काय व्ह्यू येते बघू शकता. अरे म्या इकडं वर जाते वाटतं तिकडं. व्ह्यू कसला भारी येतोय.
जाशील बिचील खाली.
व्ह्यू भारी येतोय का नाही? त्यांना कसं वाटतंय? कसं वाटतंय? भारी वाटतंय. आता तर पहिल्यापेक्षा अजून हे आलंय. हा
अडथळा दगड दिसायलेत मला तर.
दगड नाही, पायऱ्या नाहीतच पूर्ण हे नीट. एवढं भारी वाटा लागले. <laughs> टाक बॅग, किती लांब जाते बघू. तर अजून पूर्ण तिथं जायचं आहे आमचं. अजून नीट कमीत कमी आमचं वीस टक्के पण नीट नाही झालं. आता ताण लागले, थोडं रेस्ट घेऊ. पाणी बघ, पाणी देत नाही म्हणते, पाणी दे. तर तिथं पूर्ण रस्ता म्हणजे हे आहे, ते कसं याल ते बघा तुम्ही.
आवाज बघ, आवाज बघ की सुन्या कसं फिरतंय.
चल, मला असं लय उकडा लागले, लय गरम व्हायला लागले.
वाजवू का?
पहिला वाटलं थंडी असेल, थंडी काय नाही, एवढं उकडा लागले. म्हणलं आता ह्याच्या बॅग मध्ये आपण हे करूया.
एवढ्या दुपारच्या दोन वाजता आल्यावर तुला काय थंडी वाजणार का? अजून बरं पडायला पाहिजे.
म्हणलं आता त्याच्या हे हे करूया.
दुपारच्या दोन वाजता तुला काय बरं पडायला पाहिजे ना.
माझ्या पण बॅगेत नाही ठेवलं, त्याच्या बॅगेत ठेवलं मी जॅकेट, म्हणजे मला वज लागू नये ना त्यामुळे. एक नंबर न पाय घसरला तिथंच जात आहे. ते अवघड आहे. एवढी मज्जा यायला लागली खरं. तिथं तर पूर्ण रस्ता पण नाही नीट, कसं यायला लागलेत बघा तुम्ही. एकदा या नक्की. पण मला तर वाटते आता ह्या ब्लॉगचे दोन पार्टी येतील शंभर टक्के, कारण लय मोठा ब्लॉग झालाय. बघू तरी पण ट्राय करतो, जेवढं होईल तेवढं कॅप्चर करायचं. पण लय भारी वाटायला लागले, तुम्ही पण या नक्की. एवढा भारी वेळ लागलाय. आमचं बोटिंग टाक करायचं ठरलेलं, पण जाताना काय होतंय बघू. एवढं भारी वेळ. गाड्या का नाही? हा त्या तिथं लावलेत, नीट दिसत पण नाही. थांबा, इथनं वरनं बघू येते का. शूजच भारी रे, मला मागाशी लागलं तिथं खाली. बघा आम्ही गाड्या तिथं लावल्यात, तिथं नाही लागलं.
आधी माहित असतं का आलो असतो.
काय शूज ना, मी पण वन पण घालून आलो, त्यामुळे लय हे व्हायला लागलं.
घसरा लागले पायात ना. हा
आता तर आधीपेक्षा जास्त डेंजर रोड आला, कारण धरायला तर कायच नाही, लगेच वर वळाला. सन्म्या हळू चल. अरे बापरे, चला. व्ह्यू व्ह्यूचा नादच करायचा ना, एक नंबर. सोन्या आपली गाडी तिथं लावली ना, एवढं भारी व्ह्यू आहे. आता तर सगळ्यात जास्त अडथळा आहे. मी जातो, त्यांची वाट काय बघत ना आता. लय टाइमपास करते लागले तर सगळ्यात जास्त टाइमपास माझा झाला. एक सिनेमॅटिक काढला, दोन तीन फोटो काढले. आता तर असला रस्ता आहे, एवढी भ्या वाटा लागली ना विचारू नका. असा
एक असं वाटायलंय शूज घातले असते तर बरं झालं असतं, कारण चप्पल नीट कायच करता येईना. इथे एक असं पिंपळाचं झाड आहे, ते तर काय अजून आले नाहीत. इथं काय तर आहे भावांनो, असं वाटतं इथं वर जाता येते, पण काय माहिती काय काय तर हाय. निघा लागते इथून लवकर. अजून तरी तिथं जायचं आहे. तिथं आपलं मागं फोटो काढायला आलतो, म्हणलं दोन चार फोटो तर काढा. सर भारी आहे ना हरिहरगडपेक्षा, पण हरिहरचा नाद नाही. हरिहर एकदा करायचा गड, एवढं भारी व्ह्यू येतंय.
मला झोप यायला लागली.
अजून तिथं जायचं आम्हाला वर.
कटाळा आला भाऊ चढून चढून पूर्ण होई नाही, झोप यायला लागली.
हा हे तर आपलं फुल एनर्जी मध्ये आहे गडी, अजून लय वर जायचं आम्हाला. आता तिथनं रोड कसा आहे काय माहिती, इथं तर दिसत नाही रोड.
वरनं जावं.
काय हा इकडून साईड नाही वाटतं. यो यो लय भारी येतंय. इथं कुत्रा आहे मस्त मध्ये, सुना घेऊन जायचं का वर? नको, आपल्या आपल्याला चालता येणार नीट, रोड नाही अजून कुठनं घेऊन जायचं ह्याला. तर इथे येता येता वर आपलं हनुमानाचं मंदिर लागलं, म्हणजे आहे इथं मारुती चिपेटदान मारुती. तर इथं अजून एकदा झाडातनं रोड लागला जंगलावर. हा सकाळपासून म्हणजे मगापासून मागं राहिलेलं. सन्या आता तुला बिस्किट घेत आहे. सन्या तुला काय जा बिस्किट?
एक कुत्र बिस्किट खाते आणि एक कुत्र पाणी पिते म्हण.
<laughs> काय?
ए, असलं काय करते.
इथं आत कशाच तर मंदिर आहे, इथं खाली बारीक बारीक मास पण आहेत. हो का तिथं. तर आता इथे वर इकडे गडाकडे जाते आणि इकडं महाद्वाराकडं. तर आम्ही हा रस्ता निवडला. तर इथून माघारी येऊन वर पण जायचं आहे. चांगला आहे का रस्ता? पूर्ण असं झाडामधून रस्ता आहे, रस्ताच नाही. कुठं जाते इकडं बघ बघू, इकडं खाली जाते, इकडे खाली जाते, इकडं वर पण नाही ना जात नीट. नाही कुठेच जात नाही. चला माघारी आता, माघारी अजून.